आता आपण येणार आहोत या ठिकाणी कर्नाटकामधल्या या जागेचं नाव आहे वातपीपुरम. आता ज्याच्या नावाबद्दल असं सांगतात की इथे एक राक्षस होता, त्याचं नाव आहे वाटप्पी का वाट्टप्पी असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर तो वाटप्पी का वाट्टप्पी जो कोण राक्षस होता तो इथं प्रचंड उपद्रव करत होता. हे राक्षस मंडळी ह्याच्यासाठीच असतात, उपद्रव करायचा. आणि मग शेवटी त्याचा नाश करायला भगवान शिवशंकर आले आणि मग त्यांनी या राक्षसाला मारलं. हे खूप चांगलं आहे. हे जुन्या काळामध्ये हे राक्षसाचा नाश करायला डायरेक्ट भगवान यायचे. आजकाल असे अनेक राक्षस माजलेले आहेत पण त्यांचा नाश काय होताना दिसत नाही. तर असा जो वाटप्पी आहे तो आता मारला गेला, आता थोड्या वेळात त्याचा प्राण जाणार आहे, पण तरी पण साक्षात भगवान शिवशंकर आहेत समोर. आपलं शंकराचं बरं असतं, कोणी राक्षसाला मारायला बिरायला गेला की नंतर त्याला ते विचारतात की तुझी काही इच्छा आहे का आता. सगळ्या राक्षसांची इच्छा एकच असते, माझं नाव पुढं चालू राहावं. म्हणजे तुम्ही अगदी जर ही कथा ऐकलीत तर महाबळेश्वरला पण हीच कथा ऐकायला मिळते. महाबळ आणि अतिबळ नावाचे दोन राक्षस होते, त्यांना मारलं, बहुतेक भगवान विष्णूंनी मारले, सॉरी शंकरांनीच मारले. आणि मरताना त्यांना विचारलं तर म्हणाले माझं नाव राहू दे, आणि म्हणून त्या भागाचं नाव आहे महाबळेश्वर. कोल्हापूरचं पण असंच सांगतात, कोल्हासूर नावाचा असुर होता आणि मग त्याला भगवान श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र वापरून, जे पहिल्यांदा सुदर्शन चक्राचा वापर, कारण भगवान श्रीकृष्णाला सुदर्शन चक्र जे मिळालेलं आहे ते भृगु ऋषींच्या आश्रमात कुठेतरी महाबळेश्वरच्या आजूबाजूलाच मिळाले आणि त्याचा पहिला प्रयोग कोल्हापूरलाच झाला. तो कोल्हासूर नावाचा जो कोण होता, आता असुराचं नाव पण बघा कोल्हा आहे, हे काय गडबड आहे काही कळायला तयार नाही. पण तो जो कोल्हासूर माजला होता त्याला मारायला गेले आणि मग त्याला मरताना विचारलं तर त्या कोल्हासुरांनी पण सांगितलं माझं नाव राहू दे, आणि मग त्या शहराचं नाव आहे कोल्हापूर. अशा वेगवेगळ्या कथा सांगतात. तर तसंच हे वाटप्पीपुरम असं नाव शहराचं राहिलं. मरताना त्याला सांगितलं की तुझं नाव तिथं राहील आणि त्याप्रमाणे हे वाटप्पीपुरम, त्याचाच अपभ्रंश झाला वातपीपुरम. आणि या रीतीने ही एक सुंदर नगरी या ठिकाणी आहे. ही सुंदर नगरी म्हणण्याचं कारण सांगतो, तुम्ही तिथं जाऊन बघितल्याशिवाय हे कळणार नाही. इथे भूगोलाप्रमाणे बरेच भाग जो दिसतो तो अवशिष्ट पर्वताचा दिसतो, म्हणजे झिजलेला भाग आहे आजूबाजूचा आणि पर्वतरांगा मात्र आहेत त्या तशाच आहेत. प्राचीन काळातले पर्वत ह्या भूमीवरती असले पाहिजेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात झीज झालेली आहे, झीज झालेलं मटेरियल निघून गेलेलं आहे आणि मग बटाट्यांचा ढीग घातल्यानंतर कसा दिसतो तशा पद्धतीचे डोंगर इकडे सगळीकडे बघायला मिळतात. त्यातही इथल्या डोंगरातला जो दगडाचा रंग आहे अद्भुत आहे. म्हणजे या शहराचं नावच बदामी असं आहे, त्याच रंगाचा दगड इथं आहे. म्हणजे गुलाबी अबोली ह्याच्यामधली काहीतरी शेड या दगडामध्ये बघायला मिळते. तर त्या शहराचं नाव आहे वातपीपुरम, पण आता त्याला बदामी या नावाने ओळखलं जातं. इथे मगाशी आपण बघितलं होतं याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये किंवा थोड्या वेळापूर्वी जो भाग झालेला आहे त्याच्यात एक भाग बघितला होता, ते वातपीपुरम, इथं असणाऱ्या गुंफा आणि इथं असणारी मंदिरं, त्यांनी अद्भुत अशी ही शहरं हे आहेत. इथे साधारणतः डोंगररांग आहे, त्याचा एक भाग इंग्रजी सी या आकारात आहे किंवा आपल्या हिशोबात म्हणूया अर्धवर्तुळाकार. त्या अर्धवर्तुळाचं इंग्रजी डी मध्ये रूपांतर केलेलं आहे एक धरण बांधून, डी फॉर डॅम लक्षात ठेवायचं. तर ते धरण बांधून इथं काम पूर्ण केलेलं आहे. ही त्या काळात बांधलेली धरणाची भिंत आहे. त्यामुळे होतं काय, तो जो सीचा जो अर्धवर्तुळाकार भाग आहे तिथं जो सगळा पाऊस पडतो ते सगळं पाणी येऊन तिथं साठतं. म्हणजे शहराला जलाशय पण मिळाला आणि मग त्याच्या बाजूला शहर आहे आणि तो जे डोंगर आहे त्याच्या सपाटीवरती वरती किल्ला आहे आणि याला फार काही उंची नाही आहे, म्हणजे रायगडासारखा अद्वितीय उंच वगैरे असं काही नाही आहे. साधारणतः चढायला सुरुवात केली तर जास्तीत जास्त अर्ध्या तासात आपण वर पोहोचू इतपतच उंचीचे डोंगर आहेत. पण ही सगळा विभाग हा भव्य दिव्य असा आहे. या ठिकाणी राजांचे राजवाडे, अतिशय सुंदर अशी मंदिरं, गुंफा आणि अशा असंख्य गोष्टींचा भाग इथं दिसतो. हे सम्राट आहेत चालुक्य. यांचं राज्य हे दक्षिण भारतापासून उत्तर भारतापर्यंत पसरलेलं एक विस्तृत साम्राज्य असं आहे. म्हणजे जर मी ह्या नकाशात दाखवायचा प्रयत्न केला तर ह्याच्या दक्षिणेकडचा केरळपर्यंतचा बराच मोठा भाग, उत्तरेला कर्नाटकचा भाग, त्यानंतर तेलंगणा आंध्र प्रदेशचा भाग, महाराष्ट्र सगळा, गुजरातमध्ये नर्मदा नदी येते मध्य प्रदेशातून, ही नर्मदा नदी ही यांच्या राज्याची उत्तर सीमा होती. तर हे चालुक्यांचं प्रचंड मोठं राज्य हे या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. चालुक्यांच्या काळात व्यापार, कला सगळ्या गोष्टी खूप समृद्ध होत्या. त्यांच्यातला जो महान सम्राट आहे त्याचं नाव आहे पुलकेशी दुसरा.
हा पुलकेशी दुसरा सम्राट जो आहे हा जबरदस्त आहे. ह्याच्याच कालखंडात अरब आक्रमक भारतावर चालून आले. आपण मुसलमानी इतिहास याच्यामध्ये ही व्याख्यानात बघितला होता. ते म्हणजे हे अरब आक्रमक बहुधा ठाणे जिल्ह्याच्या आसपास कुठेतरी चालून आले होते. हे समुद्रातून हल्ला करायला आले होते, पण पुलकेशी दुसरा याच्या प्रभावी नेतृत्वाखाली हे अरबांचं आक्रमण समुद्रातूनच पळवून लावण्यात आलं, सॉरी संपवण्यात आलं. कारण ह्या आक्रमणात असं वर्णन केलं जातं की एकही अरब जिवंत राहिला नाही. दुसरं अरबांचं आक्रमण यांच्याच राज्यात भडूच किंवा भडोच या ठिकाणी झालेलं आहे. हे नर्मदा नदीच्या मुखावर आहे गुजरातमध्ये, पण इथेही चालुक्यांचंच राज्य आहे आणि ह्याच्यात शंभर अरब आपला जीव वाचवून जाऊ शकले, बाकी सगळ्यांना इथं बुडवलेलं आहे. हे पुलकेशीचं यश. यानंतर उत्तर भारतात एक महान सम्राट होऊन गेला, त्यांचं नाव आहे राजा हर्षवर्धन. यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात, पण नर्मदा ओलांडून दक्षिण दिग्विजयासाठी म्हणून हर्षवर्धन हा महान सम्राट यायला निघाला तेव्हा पुलकेशी दुसरा चालुक्य राजा यांनी त्यांना नर्मदेच्या तीरावरच अडवलं आणि दक्षिण भारतावरती येऊ दिलं नाही. हे असं बलाढ्य राज्य हे या ठिकाणी चालुक्यांचं हे उभं आहे. चालुक्यांच्या नंतर आपण बघितलं की ह्या सगळ्या महान सम्राटाचा अंत कसा व्हावा, तर यांच्याच पैकी एक त्यांचा जो त्याला म्हणतो आपण मांडलिक राजा राष्ट्रकूट म्हणून होते, त्या राष्ट्रकूटांनी चालुक्यांच्या विरुद्ध उठाव केला. दांतीदुर्ग या राष्ट्रकूटांनी स्वतःचं राज्य उभं केलं, पण त्यांनी उभं नाही केलं नुसतं, त्यांनी बदामीवरून आलेल्या फौजांचे पराभव केले आणि यानंतर जाऊन बदामीच म्हणजे वातापीपुरमच जिंकून घेतलं आणि मग चालुक्य हे इथून पूर्वेला येऊन राहिले आणि कुठेतरी पूर्वेला कल्याणी नावाची जागा आहे, ते कल्याणीपासून त्यांचं राज्य चालू झालं. म्हणजे राष्ट्रकूटांचं राज्य आता दक्षिण भारतात आलं. यांची राजधानी ही आज सोलापूरजवळ कुठेतरी मान्यखेत, आज त्याला मालखेड असं म्हणतात, ती सोलापूरजवळ त्यांची राजधानी होती. आणि हे राष्ट्रकूटांचं राज्य हे दक्षिण भारतापासून ते सगळं त्यांनी चालुक्यांचं राज्य इथलं जिंकूनच घेतलं, पण त्या व्यतिरिक्त कनौज हे जे शहर उत्तर प्रदेशात आहे तिथपर्यंत राष्ट्रकूटांचा साम्राज्य विस्तार झाला होता. आपण इतिहासाचा हा भाग बघितला होता. चालुक्यांचं राज्य हे प्रदीर्घ काळ आहे. राष्ट्रकूट ह्या तुलनेमध्ये फक्त दोनशे वर्ष राज्य करतायत, लक्षात घ्या, फक्त दोनशे वर्ष. ब्रिटिशांचं दीडशे वर्ष राज्य आपण किती भोगतोय आपल्या लक्षात येते. व चालुक्यांचं सॉरी राष्ट्रकूटांचं राज्य दोनशे वर्ष आहे, प्रदीर्घ कालखंड आहे. राष्ट्रकूटांमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या होत्या म्हणून मी त्या परत परत घेत नाही, परंतु कैलासनाथाचं मंदिर त्यांनी बांधलं असं म्हणतात, काही जणांना हे पटत नाही.
यानंतर राष्ट्रकूटांचं राज्य हे कालांतराने लयाला गेलं, पण चालुक्यांचं राज्य परत उभं राहिलं. याच्यानंतर तुम्हाला जर आठवत असेल तर महान सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांनी देहत्याग करण्यासाठी जी जागा निवडली होती ती होते दक्षिण भारतातच येते म्हैसूर नावाचं शहर आहे. त्या म्हैसूर जवळच चंद्रगिरी नावाचा पर्वत आहे. मूळ जागेचं नाव लक्षात ठेवा, श्रवण बेळगोळ. त्या श्रवण बेळगोळमध्ये चंद्रगिरी नावाचा जो पर्वत आहे तिथं त्यांनी देहत्याग केला होता. ते केवळ वायुभक्षण करून राहिले होते आणि मग तिथं त्यांचा अंत झाला. तर ही जागा कर्नाटकात येते, त्या श्रवण बेळगोळ हे त्या ठिकाणाचं नाव आहे. तर ह्याच जवळ हळ्ळेबिड्डू या नावाचं शहर आहे. हे दक्षिण भारतातली नावं अशीच असतात, माझा इलाज नाही. तर ते हळ्ळेबिड्डू किंवा त्याला हळेबीड आपल्याकडे म्हणतात, पण त्यांच्या भाषेप्रमाणे हळ्ळेबिड्डू हे नाव आहे. तर इथं होयसळ या नावाचं राजघराणं उदयाला आलं आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकाचा बराच मोठा भाग ह्या होयसळ ह्या राजघराण्याच्या हातात होता. महाराष्ट्रात अनेक राजघराणी त्यावेळेला होती. जसं कोल्हापूरपाशी भोज राजांचं राज्य होतं. गोव्यामध्ये आज जरी गोवा स्वतंत्र राज्य असलं तरी त्यावेळेला महाराष्ट्राचाच भाग होता. इथं कदंब राजघराणं हे राज्य करत होतं. यानंतर चांदवड म्हणून जागा येते नाशिक जिल्ह्यामध्ये, तर या चांदवडमधून यादव नावाचे राजे राज्य करत होते. असे वेगवेगळे राजे हे महाराष्ट्रात होते. हे सगळे होयसळांचे मांडलिक होते. होयसळांचं साम्राज्य इथं मोठं होतं. आपल्याला लक्षात येईल की ही अशी जी काही नावं दिसतात ही नावं नंतर का दिसत नाही, याचं कारण म्हणजे ह्याचा सगळ्याचा अपभ्रंश होतो. आपल्याला जावळी म्हटलं की दोन तीन मोठी नावं आठवतात. तर एक तर छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं म्हणजे जावळीचे मोरे, कारण प्रदीर्घ काळ जावळीवरती राज्य करणारे आहेत ते मोरे आहेत. हे जे जावळीचे मोरे आहेत हे स्वतःला चंद्रगुप्त मौर्य या महान सम्राटाचे वंशज समजतात, म्हणून त्यांचं आडनाव हे मौर्य याच्यावरून मोरे झालेलं आहे. आणि ह्या गादीवर जो कोण बसतो तो स्वतःला पदवी घेतो चंद्रराव. म्हणून तुमच्या लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला चंद्रराव मोरे राज्य करत होते. मग त्यांनी दुसऱ्या माणसाला तिथं दत्तक दिला, त्याचंही नाव चंद्रराव. याचं कारण काय, तर जो गादीवर बसेल तो हे नाव चालू ठेवणार. तर या रीतीने आपल्याकडं मौर्य या महान सम्राटाचं होतं मोरे. आता चालुक्याचं लक्षात येईल, चाळके, यादव आहेतच.
ते जे शिलाहार घराणं आहे त्याचा होतो शेलार, कदंब याचा होतो कदम. अशी आपल्याकडं आजही राजवंशातली आडनावं ही आपल्याला बघायला मिळतात. तर हे जे यादव राजे आपण बघितलं ते चांदवड नाशिकमध्ये आहे, तर नाशिक जिल्ह्यात येतं, तर इथं त्यांचं राज्य होतं. हे सुद्धा हे होयसळ यांचे मांडलिक होते, पण नंतर कधीतरी त्यांनी आपलं मांडलिकत्व झुगारून दिलेलं आहे आणि असं करत त्यांनी स्वतःचं साम्राज्य हे निर्माण केलं. यादव साम्राज्य प्रचंड मोठं उभं राहायला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये. आणि मग एक वेळ अशी आली की त्यांनी आपलं राजधानीचं ठिकाण बदलायचं ठरवलं आणि ते राजधानीचं ठिकाण त्यांनी आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, जुन्या काळी त्याला औरंगाबाद म्हणायचे आणि त्याही आधी ह्या प्रदेशाचं नाव आहे देवगिरी. केवढं चांगलं नाव आहे, देवगिरी. या ठिकाणी राजधानी हलवली. राजाचं नाव आहे राजा भिल्लमदेव यादव. या राजा भिल्लमदेव यादव यांनी राजधानी ही चांदवडवरून, आता नकाशात जर बघितलं तर लक्षात येईल चांदवड इथं नाशिकमध्ये येतं, तेव्हा ते या ठिकाणी कुठेतरी त्यांनी ती राजधानी हलवलेली आहे. राजधानीचं नाव आहे देवगिरी. आता आपण या ठिकाणी एवढा भाग मी आत्तापर्यंत घेतलेला आहे. याच्यात दक्षिण भारताच्या इतिहासाची फक्त आणि फक्त वरवरची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला मी विषय प्रवेश करून दिलेला आहे. तुम्हाला काम आहे की ही जी सगळी राजघराणी आहेत यांची इत्यंभूत माहिती, त्यांचे संस्थापक कोण, त्यांची पहिली राजधानी, दुसरी राजधानी, तिसरी राजधानी, ज्या काही राजधान्या आहेत त्या, आणि त्यांनी कोणकोणती मोठी शिल्पं उभी केलेली आहेत, कोणकोणती मंदिरं उभी राहिली, त्यांनी केलेले पराक्रम किंवा त्यांनी कलेत काय काय यो साधना दिलेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला गोळा करायची आहे.